जागतिक विक्रम करत अक्कलकोटचे शिक्षक दानय्या कौटगीमठ 65वी सेट परीक्षा उत्तीर्ण. अक्कलकोट येथील KLE Mangrule प्रशालेतील शिक्षक दानय्या कौटगीमठ यांनी केरळ सेट परीक्षा उत्तीर्ण केली. हा त्यांचा 65वी सेट उत्तीर्ण होण्याचा जागतिक विक्रम आहे. केरळ शासनाच्या अंतर्गत लालबहादूर शास्त्री सेंटर तिरुवनंतपुरम यांनी 21 जानेवारी 2024 रोजी केरळ राज्यात प्राध्यापक पात्रता परीक्षा घेतली. या परीक्षेचा निकाल दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी जाहीर झाला. या परीक्षेत अक्कलकोटचे शिक्षक यांनी पेपर क्रमांक 1 मध्ये 73 गुण आणि पेपर क्रमांक 2 मध्ये 64 गुण अशी एकूण 137 गुण घेऊन 57.8% उत्तीर्ण झाले. सलग 65 वेळा सेट परीक्षा उत्तीर्ण होण्याचा जागतिक विक्रम स्वतःच्या नावावर कोरला. यामध्ये 35 सेट, 4 नेट, 25 TET आणि 1 PhD अशी एकूण 65 परीक्षा उत्तीर्ण होण्याचा विक्रम केला. या क्षेत्रात तब्बल 12 वर्ष अभ्यास करून देशातील जम्मू काश्मीर ते केरळ आणि गुजरात ते अरुणाचल प्रदेश सर्व राज्यातील सेट परीक्षा उत्तीर्ण होत स्वतःला आलेले अनुभवाच्या साहाय्याने इतर विद्यार्थ्यांना यूट्यूबच्या माध्यमातून मोफत मार्गदर्शन ते करतात. दानय्या सरांच्या मार्गदर्शन घेऊन आतापर्यंत 462 विद्यार्थी नेट, सेट, TET, PhD परीक्षा उत्तीर्ण झालेत. देशातील वेगवेगळ्या विद्यापीठाला जाऊन कार्यकाळ घेऊन प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना सखोल आणि अचूकपणे माहिती देतात. तसेच स्वतः यूट्यूब चॅनल काढून त्याच्याद्वारे इंग्रजी, मराठी आणि कन्नड भाषेत महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातील विद्यार्थ्यांना ते मोफत मार्गदर्शनही करीत आहेत.